वेळेला त्या महिलांना आपण अशा पद्धतीनं त्यांच्या खात्यावर ज्या वेळेला हा निधी आम्ही सन्मान निधी जमा करत असतो त्यावेळेला महायुतीच्या सरकारच त्या, महा त्या, यो, त्या योजनेच या संबंध माता भगिनी लाडक्या बहिणी अभिनंदनच करत असतात प्रश्न निर्माण झालाय की ज्यावेळी योजना चालू केली त्यावेळी सभापतीमध्ये दहा जी आर काढलेत राज्य शासनानं दहा जी आर काढले म्हणजे योजना चालू करताना राजकीय हेतू ठेवून चालू केले हे आता सर्वश्रुत सत्य आहे ते सगळ्यांना माहित आहे कारण की जर एखादी गोष्ट ज्यावेळी शासनातून होते ते तुमच्याकडे येतो गिरीशजी नाही म्हणजे योजना करताना विचारपूर्वक कुठला या ठिकाणी निर्णय झाला नाही फक्त राजकीय हेतू ठेवून या ठिकाणी निर्णय घेण्यात आला लोकसभेत जो फटका बसला जे लोकसभेत जो फटका बसला त्याचा उतारा म्हणून योजना काढली बहिणींच्यावर प्रेम म्हणून योजना काढली नव्हती हे सिद्ध झाले आहे हे जे निकष जे काय आज मंत्री मोदी सांगतात ते निकष पहिल्या बसून होते त्या निकषाची जबाबदारी जिल्हाधिकाऱ्यांची होती मग हा पात्र आज करताय त्यांची फसवणूक का करताय ज्यांना तुम्ही आज अपात्र करताय त्यांची फसवणूक का करताय जिल्हाधिकाऱ्यांच्या अधिकाऱ्यांच्या अध्यक्ष खाली कमिटी होती तुम्ही जी आर काढला एक अशासकीय सदस्याचा अध्यक्ष तुम्ही केला कायद्याने त्याला अधिकार दिले हे मान्यता देण्यासाठी खाली तुम्ही लिहिलं स्थानिक ग्रामसेवक स्थानिक अधिकाऱ्यांचा सर्ट घ्या घ्या मग याची पडताळणी झाली होती का नव्हती झाली असेल तर मग आमचं म्हणणं त्यांना अपात्र करू नका त्यावेळी तुम्ही पात्र केलं सहा त्यावेळी तुम्हाला लाडकी बहीण वाटली आता सावत्र झाली का निकाल लागल्या आता सावत्र झाली का तुम्हाला निकाल लागले त्यावेळी तुम्हाला लाडकी बहीण लागली लाडकी बहीण दिसली तुम्ही पुढच्या दोन महिन्याचं अनुदान या ठिकाणी दिलं या राज्यामध्ये मतासाठी या राज्यामध्ये अशी एक ही योजना नाही गिरीश महाजनची की पुढच्या महिन्याचे पैसे आम्ही आधी देतोय अशी या राज्यात कुठलीही योजना नाही आहे तुम्ही एक योजना सांगा तुम्ही एक गतिमान असू दे पुढच्या सहा महिन्याचे द्या तुमच्या ताकद आहे ना आमचं जाहीर आव्हान आहे एवढी बहीण लाडकी वाटत असेल तर दोन हजार पंचवीस वर्षाचा आंदोलन तुम्ही त्यांना द्या या एक वर्षाचं अनुदान या ठिकाणी द्या भाऊ बिजाला भाऊ बीजाला तुम्हाला लाडकी बहीण या ठिकाणी आठवली दोन महिन्याचं अनुदान तुम्ही दिलं ताबडतोब निकाल लागल्यावर हे अनुदान थांबवायचं काम या ठिकाणी केलं एकवीसशे रुपयाचा एकवीसशे रुपयाची एकवीसशे रुपयाची एकवीसशे रुपयाची तारीख या ठिकाणी सभापती मोदय सांगितली जात नाही आमचा स्पेसिफिक मुद्दा आहे ज्यांना तुम्ही हा पात्र केलं जिल्हाधिकाऱ्यांच्या कमिटीनं हे पात्र केलेले सगळे आहेत त्यांना परत पात्र या ठिकाणी करणार आहात का निकषात बदल करून या ठिकाणी तुम्ही भूमिका घेणार आहात का, का। डाटा तुमच्याकडे उपलब्ध होता केवायसी झालेला डाटा तुमच्याकडे वेगवेगळ्या डिपार्टमेंटचा आहे त्याचा उपयोग तुम्ही त्या ठिकाणी का केला नाही आणि त्याही लाडकी असणारी बहीण आता का सावत्र वाटायला लागल्या असा प्रश्न आणि पुढच्या वर्षभराचे गिरीश महाजनजी म्हणले तसं वर्षभराचे एक पंधराशे किंवा एकवीसशे रुपये दिले तर तुमचा जाहीर कोल्हापूरमध्ये मी सत्कार करतो सभापती मोदय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना ही जाहीर केल्यापासूनच कुठं ना कुठं तरी विरोधकांकडून त्याच्यावर टीका होत होती सदस्य महोदयांनी या ठिकाणी विचारल्याप्रमाणे खरंतर एक महायुतीच्या सरकारची सर्वात महत्वाकांक्षी योजना म्हणून आपण ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना घोषित केली आणि घोषित केल्यापासूनच साधारणपणे विरोधकांची टीका असेल ही त्याच्यावर होत राहिली पण महिलांनी आणि लाडक्या बहिणींनी या योजनेला अतिशय उद्दंड असा प्रतिसाद दिला आम्ही ज्या वेळेला जुलै महिन्यामध्ये याचं रजिस्ट्रेशन सुरू केलं त्यावेळेसपासून आत्तापर्यंत जवळपास दोन कोटी त्रेसष्ट लक्ष इतके अर्ज हे या ठिकाणी आपल्याला विभागाकडे प्राप्त झाले वेगवेगळ्या स्तरावर त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन ऑनलाईन पद्धतीनं करण्यात आलं आणि आपल्या माध्यमातून सभापती मोदय मी सन्मान्य सदस्य महोदयाने या ठिकाणी माहिती देऊ इच्छिते की साधारणपणे स्क्रुटिनीची जी प्रक्रिया ही ऑगस्ट महिन्यामध्ये आम्ही सुरू केली कारण एक जुलैपासून अर्ज भरण्याची प्रक्रिया ही सुरुवात झाली आणि ऑगस्ट महिन्यामध्ये आम्ही स्क्रुटिनीची सुरुवात त्या ठिकाणी करत असताना संजय गांधी निराधार योजनेचा जो डेटा आहे जो आमच्या विभागाला त्या ठिकाणी संबंधित विभागाकडून प्राप्त झाला त्यानुसार पंचवीस ऑगस्ट रोजी आम्हाला जवळपास एक एक लक्ष सत्त्याण्णव हजार सुमारे इतक्या संजय गांधी निराधार योजनेमध्ये लाभ घेत असणाऱ्या भगिनींचा त्या ठिकाणी डेटा प्राप्त झाला ही प्रक्रिया जी आहे ही साधारणपणे रजिस्ट्रेशनची सुरू असल्यामुळे त्या त्या टप्प्यात जसे जसे अर्ज होत गेले तशा तशा पद्धतीनं संजय गांधी निराधार योजनेचे किंवा इतर जे काही योजना आहेत याचा जो डेटा आहे तो त्या ठिकाणी प्राप्त होत गेला जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये जितके अर्ज प्राप्त झाले त्यानुसार साधारणपणे हे एक लाख शहाण्णव हजार सत्त्याण्णव हजार इतका डेटा प्राप्त झाला तो त्याच वेळेला स्क्रुटिनी मधून आम्ही बाद केला त्यानंतर सप्टेंबर महिन्यामध्ये जे रजिस्ट्रेशन झालं त्याच्यामध्ये साधारणपणे सप्टेंबर ऑक्टोबर महिन्याचा जवळपास दोन लाख चोपन्न हजार इतका साधारणपणे संजय गांधी निराधार योजनेचा आम्हाला डेटा प्राप्त झाला त्याच वेळेला तत्कालीन तशी तशी आम्ही त्या पद्धतीनं कारवाईही करत गेलो मधल्या कालावधीमध्ये नोव्हेंबर असेल ऑक्टोबर असेल नोव्हेंबर असेल डिसेंबर असेल या कालावधीमध्ये आचारसंहिता होती आणि त्या आचारसंहितेच्या कालावधीमध्ये स्क्रुटिनीची जी प्रक्रिया आहे ही संपूर्णपणाने त्या ठिकाणी बंद होती या व्यतिरिक्त सुद्धा प्रत्येक जी स्कीम असते ही स्टँड अलोन स्कीम असते आणि त्यामुळे त्याचा जो डेटा आहे तो आम्ही इतर विभागाकडून मागत असतो त्याचा डेटा काही आम्ही ऍक्सेस परस्पर करत नसतो ही कुठलीही योजना आपण संजय गांधी निराधार घेतली किंवा अन्न व नागरी पुरवठ्याची असणारी जी काही आनंदाचा शिदा असेल किंवा इतर ज्या योजना असतील ह्या सुद्धा इतर विभागाकडून त्याचा जो डेटा आहे हा प्राप्त करून घेत असतात आपण त्याच्या डेटाचा ऍक्सेस काही परस्पर कुठलाही विभाग एकमेकाच्या डेटाचा ऍक्सेस काही करत नसतं त्यामुळे जसा जसा डेटा प्राप्त होत गेला त्या त्या, त्या पद्धतीनं या ठिकाणी आपण जी संबंधित आहे ती कारवाई करत गेलो मला आपल्या सभापती मोदय आपल्या माध्यमातून सभागृहातील सदस्यांना सुद्धा या संदर्भातली माहिती द्यायची आहे की लाडक्या बहिणीचा जो जी आर आपण जुलै महिन्यामध्ये आणि ऑगस्ट महिन्यामध्ये जो काही शासन शासन निर्णय आपण निर्गमित केला त्यात एकाही निकषामध्ये आम्ही आत्ताही निवडणूक झाल्यानंतरही बदल केलेले नाहीत एकही निकषामध्ये आपण बदल केले